फ्रंटियर गांधी, बाच्चा खान, बादशाह खान, सरहद्द गांधी आणि मुस्लिम गांधी. खान अब्दुल गफ्फार खान. सहा फेब्रुवारी अठराशे नव्वद रोजी जन्मलेले खान अब्दुल गफ्फार खान हे बलुचिस्तानचे महान राजकारणी होते आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाचे नेते सुद्धा. Ghaffar khan पेशावरच्याही पलीकडचे. असा नेता जो आयुष्यातील पस्तीस वर्षे तुरुंगात घालवली का तर हे जग मानवांसाठी एक चांगले ठिकाण बनवण्यासाठी. त्यांचं योगदान लक्षात घेता त्यांचे शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी दोनदा नामांकनही झालं होतं आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांना भारतरत्नही मिळालं होतं. त्यांच्या योगदानाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहेच, पण एक किस्सा सांगतो जो कदाचित तुम्हाला माहीत नसेल. तो म्हणजे खान अब्दुल गफ्फार खान यांच्यासोबत एक छोटंसं गाठोडं असायचं. ते गाठोडं ते नेहमीच सोबत ठेवायचे, ते कधीच ते कोणाच्या हातात देत नसायचे. आणि जेव्हा ते गाठोडं उघडलं त्यावेळी त्यातून काय निघालं हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, Rajneta filmsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. गांधीजींच्या अगदी जवळचे कोणी मित्र असतील तर ते म्हणजे खान अब्दुल गफ्फार खान होते. महात्मा गांधीजींच्या खऱ्या अहिंसेच्या तत्वाची पुजारी कोणी असेल तर ते म्हणजे बादशाह खान. संसदेच्या दोन्ही सभागृहासमोर भाषण करताना एकदा गफ्फार खानांनी भारत सरकारची हजेरी घेतली होती. तुम्ही गांधीजींना विसरून गेले आहात असं त्यांनी भारताला सुनावलं होतं. त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तरमधला एक प्रसंग, जेव्हा gandhi जन्मशताब्दीनिमित्त तसेच उपचारासाठी इंदिराजींनी विशेष विनंतीवरून गफ्फार खान यांना भारतात बोलवलं होतं, तेव्हा खास इंदिराजी आणि जे पी नारायणजी स्वतः त्यांना विमानतळावर घेण्यासाठी गेले होते. बादशाह खान विमानातून बाहेर आले तेव्हा त्यांच्या हातात तेच गाठोडं होतं ज्याबद्दल गांधीजी कायम त्यांची चेष्टा करायचे. तर Ghaffar khan विमानातून उतरले आणि त्यांना रिसीव्ह करण्यासाठी गेलेल्या इंदिराजी Ghaffar khan यांच्या गाठोड्याच्या दिशेने हात पुढे करत बोलल्या, ती आमच्याकडे द्या, आम्ही घेऊ. यावर बादशाह खान अगदी शांतपणे म्हणाले, हेच बाकी होतं, तेही घ्याल का? बादशाह खान यांच्या या वाक्यातून फाळणीचं संपूर्ण दुःख समोर आले होतं. हे वाक्य ऐकताच इंदिराजी आणि जे पी नारायण यांनी त्यांच्या पायावर आपलं डोकंच टेकवलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये congress प्रतिष्ठान शताब्दीनिमित्त तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी बादशाह खान यांना पुन्हा विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित केलं. त्यासाठी pakistan चे तत्कालीन हुकुमशाह पंतप्रधान जियाउल हक यांना बादशाह खान यांच्या भारतात येण्याची परवानगीही मागितली गेली होती. बादशाह खान जेव्हा भारतात आले तेव्हा देखील त्यांच्या हातात तेच गाठोडं होतं जे त्यांच्या कायम सोबत असायचं.
राजीव गांधीजींना या गाठोड्याबद्दल आधीच माहीत होतं. ते बादशाह खान यांना म्हणाले, तुम्ही mahatmagandhi, इंदिरा गांधी यांना कधीच तुमच्या या गाठोड्याला हात लावू दिला नाही, पण मला फार उत्सुकता आहे, तुमचं हे गाठोडं मी उघडून पाहू शकतो का? वयाने म्हातारे असलेले बादशाह खान त्यावर अगदी पहाडी आवाजात हसले. शैलीत म्हणाले, तू तो हमारा बच्चा है, देख ले, नहीं तो सभी सोचते होंगे पता नहीं बादशाह इस पोटली में क्या छिपाता फिरता है. राजीव गांधीजींनी ते गाठोडं उघडलं तेव्हा त्यात लाल रंगाच्या फक्त दोन जोड्या दिसल्या, कुर्ता आणि पैजामाच्या. तेव्हा राजीव गांधींच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. आणि त्याच्या काही वर्षानंतरच एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पंतप्रधान राजीव गांधी सरकारने भारतरत्न देऊन गफ्फार खान यांचा सन्मान केला. ह्या गाठोड्याचा किस्सा फक्त किस्सा नाही, तर यातून त्यांचं व्यक्तिमत्व दिसून येतं. त्यांचं नाव जरी बादशाह खान असलं तरीही ते अगदी फकीरासारखं राहत असायचे. अलीगड विद्यापीठातून शिक्षण घेतलेला एक जमीनदाराचा मुलगा असलेले हे बादशाह खान अगदी साधे राहायचे. त्यांचे सख्खे भाऊ लंडनहून डॉक्टर बनले होते आणि ते पश्तूनचे मुख्यमंत्री होते. आता एवढी मोठी पार्श्वभूमी असताना देखील हा माणूस दोन जोडी कुर्ता पैजामा घालून अगदी साधं आयुष्य जगत होता, अगदी शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आजचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.